आज प्रत्येक व्यक्तीला मोठ्या विमा योजनांमध्ये दर महिन्याला पैसे भरणे अशक्य असते. विशेष करून दररोज मोलमजुरी आणि दिवसाकाठी कमावून घर चालवणाऱ्यांना पॉलिसी अर्थात विमा म्हणजे काय याची कल्पना सुद्धा नसते. त्यामुळे एखाद्या अपघातानंतर जर घरातील कर्ता व्यक्ती मृत्यू पावल्यास त्या घरातील इतर सदस्यांवर उपासमारीची वेळ येते. हीच गरज ओळखून सर्वसामान्यांना परवडणारी विमा योजना केंद्र सरकारने उपलब्ध करून दिली आहे. पंतप्रधान जीवन ज्योती विमा योजना ही एक परवडणारी मुदत विमा योजना आहे. या अंतर्गत 330 रुपयांच्या हप्त्यावर दरवर्षी 2 लाख रुपयांचे विमा संरक्षण उपलब्ध आहे. पॉलिसीधारकाचा मृत्यू झाल्यास दाव्याची रक्कम त्याच्या नातेवाईकांना किंवा नामांकित सदस्याला दिली जाते. सदर योजना बुलढाणा जिल्ह्यात प्रभावीपणे राबवण्यासाठी बुलढाणेकरांचे खासदार प्रतापराव जाधव यांनी शर्थीचे प्रयत्न केले असून आतापर्यंत जिल्ह्यात एकूण 2,20,853 लोकांची योजनेमध्ये नोंद झाली असून त्यापैकी 29,896 लोकांच्या विम्याचे नूतनीकरण झाले आहे. बुलढाणा लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रतापराव गणपतराव जाधव यांना धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटण दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा. मतदान दिनांक शुक्रवार 26 एप्रिल 2024, वेळ सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत.